व्यसन हे मुळापासून नष्ट झाली पाहिजे, ह्याच्यामुळं आम्ही हे प्रयोग करतोय. व्यसनामुळं खूप असे परिसर आहेत, घरं आहेत, ते नष्ट होतात. कारण असे घरातलं जे मेन व्यक्तीच गेला, महत्त्वाचं मेन व्यक्तीच गेला तर सगळे घर नष्ट होऊ शकतात ना. त्याच्यामुळं आम्ही ह्या दारूबंदीवरती प्रयोग केलो आहे.
खूप छान वाटला. तुम्ही दारू विषय घेतला, तंबाखू विषय घेतला, म्हणजे लोक व्यसनी पाहिजे तर आरी जाते ते. मग तुमच्या कार्यक्रमापासून काय फरक पडते का जनतेला काय असं?
हो, फरक पडू शकते, पण त्यांनी मनापासून इच्छेने केलेत तर, त्यांची मनात इच्छा असेल तर ते नक्कीच फरक पडू शकते.
आज तुम्ही वडगाव लाखमध्ये कार्यक्रम केला, म्हणजे तुमचा खूप छान वाटला. असं महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम या ठिकाणी जाणार का तुम्ही?
नमस्कार, माझं नाव हनुमंत सलगर. आमचा कलामंच आहे युवा क्रांती कलामंच. तर या कलामंचाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि ज्या काही सामाजिक संस्था आहेत किंवा मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे लोक आहेत, तर यांच्यासोबत जोडून आपण वेगवेगळ्या कला सादर करण्याचं काम करतोय. आणि सर्वात महत्त्वाचं समाजासाठी जे प्रबोधनाचं एक माध्यम आहे पथनाट्य, तर याच्या माध्यमातून आपण बऱ्याच ठिकाणी पोहोचतोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण जाऊ इच्छितो.
आतापर्यंत किती गावं केले म्हणजे तुम्ही आतापर्यंत?
आत्तापर्यंत तसं कलामंचाच्या माध्यमातून आपण बऱ्याच ठिकाणी युनिसेफ असेल किंवा मग वेगवेगळ्या संस्था असतील, सोलापुरातील असतील किंवा मग अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रातील असतील, धाराशिवमधले असतील, तर या संस्थांमध्ये आपण पोहोचतो, कामं करतो. आणि आत्ता संपूर्णतः पाहायला गेलं तर 1000पेक्षा जास्त गावांमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि आता सध्या या हॅलो मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जे आता सध्या सामाजिक भान आणि सामाजिक जाण याच्या माध्यमातून कौटुंबिक हिंसा, बालविवाह, लैंगिक छेडछाड, त्यासोबतच युवकांच्या मनावर ताणतणाव आणि व्यसनमुक्ती या विषयाला घेऊन सध्या 30 गावांमध्ये पोहोचतोय. तर इथून पुढे असेच उपक्रम आमच्या माध्यमातून होत राहतील.
आता तुमचा मोबाईल नंबर सांगा जनतेला, म्हणजे कार्यक्रम तुम्ही महाराष्ट्रामध्ये गावागावांनी घेता, तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे तुम्हाला फोन करतील.
येस, नक्कीच. युवा क्रांती कलामंचाचा एक संपर्क क्रमांक आहे, तर त्याच्यावरती आपण संपर्क साधू शकताय. 9860380061, 9860380061.
काय काल रात्री वारली बघा बिचारी. कसं काय? होय, आता सोनी बरोबर तरी खेळायची बघा. दोघं मिळून नाच करायचे, दोघं मिळून गाणं सुद्धा म्हणायचे बघा. किती सुंदर दिसायची हो. कसं काय वारली हो बिचारी? अहो, तिच्या आई वडिलांनी लग्न करायची घाई केली. त्या पोरीचं वय सुद्धा नव्हतं बघा. आणि तसल्यात घरातल्या जिम्मेदारी, स्वयंपाक पाणी त्या पोरीला झेपणार होतं वय. आणि तसल्यात दिवस गेले, मग काय होणार होतं त्या पोरीचं? लय वाईट झालं बघा. तेच सांगायला आले होते मी. चला येते.
अरे बापरे, अरे मी काय करायला निघालो होतो? माझ्याच हाताने माझ्याच पुरीचा घात करायला निघालो होतो. बरं झालं, बरं झालं माझे डोळे वेळेवर उघडले. पोरा पोरा, तू बोलला ते अगदी बरोबर आहे बघ. आपण ना आपल्या सुनीचा विवाह हा तिच्या योग्य वयात, म्हणजे तिचं वय वर्ष 18 पूर्ण झाल्यावरच लावू बघ. हा.
आई, बाबा, दादा, हे बघा सगळ्यांनी, आज मला शाळेमध्ये बक्षीस मिळालं आणि हे बघा मी किती सुंदर विमानाचं चित्र काढलंय. खरंच की ग, खूपच छान चित्र काढलीस. मला पहिलं बक्षीस मिळालं.
अरे वा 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 वा, अरे खूपच सुंदर चित्र काढलेस की. वा पुरी वा, तुला मोठं होऊन वैमानिक बनायचं ना, म्हणूनच तू हे विमानाचे चित्र काढलं वाटतं, हो की नाही?
हो बाबा, मला मोठं होऊन पायलट व्हायचंय आणि तेच माझं स्वप्न आहे. मी खूप शिकणार, मोठं होणार आणि तुम्हाला माझा अभिमान वाटेल असं काम करणार आणि मी तुम्हाला विमानातून फिरवणार. Zoom, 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 zoom.
अरे वा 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 वा, खूप मोठी हो बाळा, खूप मोठी हो. शिकून तुझ्या आई बापाचं नाव कर. आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असो बघ. तुझी सगळी स्वप्न, इच्छा तुझे सगळे पूर्ण कर बघ.
बरं झालं या कुटुंबाचे डोळे वेळीच उघडले.
अरे पण असे कित्येक तरी कुटुंबात जे वेगवेगळ्या कारणाने बळी पडून आपल्या मुलाचे बालविवाह लावून देतात.
अहो कसली कारणे, कुठली कारणे ते तरी सांगा आम्हाला.
बघायचं तुम्हाला, चला तर मग बघूया या दृश्यातून.
टिमक्याची चोली बाय रंगानं फुलवली,
टिमक्याची चोली बाय रंगानं फुलवली,
टिमक्याची चोली बाय रंगानं फुलवली,
टिमक्याची चोली बाय रंगानं फुलवली.
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बाय गो,
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बायको,
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बाय गो,
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बायको.
व्यसन कोणी आता करायचं नाही गो,
व्यसन कोणी आता करायचं नाही गो,
व्यसन कोणी आता करायचं नाही गो,
व्यसन कोणी आता करायचं.
सुंदर सप्ताह झाला, मन अगदी प्रसन्न झालं बघ. किती सुंदर सुंदर कीर्तन ऐकायला मिळालं. असा सप्ताह ना दरवर्षी व्हायला पाहिजे.
अहो ताई, आता सप्ताह नाही, सत्ता सत्ता.
म्हणजे काय रे?
अगं काकू, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीची निवडणूक आली आहे. आता का बघते मग, आता लाग कामाला.
तुला काय वाटतं कोण निवडून येईल?
अरे कोण म्हणजे काय, आपला भाऊच येणार.
अरे आम्ही शेटजीचे कार्यकर्ते, आम्हाला यावेळेस आहे ना पॅम्पलेट वाटायचंय, बॅनर छापायचंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रचाराला जायचंय.
बघ बे, प्रचाराला जायचं पण भारीच की बे.
काय बा हे निवडणुका निवडणुका आले की यांचे तर हे घरीच येत नाहीत बघ.
अगं बाई, आमच्या घरी बी तेच असतंय बघ.
काय बाई निवडणुका निवडणुका निवडणुका, पाटलांपेक्षा आमचे हे HBG असतात बघ.
सत्ता सत्ता सत्ता, बघावं तिकडे माणसाला हवी असती फक्त सत्ता. अहो, ही सत्ता राजकारणापर्यंत तर ठीक आहे, पण हीच जर सत्ता घरामध्ये डोकायला लागली तर घराचं कसं होताच नव्हतं होत आहे आणि ह्या गोष्टी व्हायला वेळ सुद्धा लागत नाही. तर चला मग बघूया पुढच्या दृश्यातून.
या ताई माई अक्का, आमचं पथनाट्य बघायला.
या ताई माई अक्का, आमचं पथनाट्य बघायला.
या ताई माई अक्का, आमचं पथनाट्य बघायला.
या ताई माई अक्का, आमच्या पथनाट्य बघायला.
या पथनाट्यातून मिळणार माहिती तुम्हाला.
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 जनजागृती होणार, कायदा नाही हो मोडणार.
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 अहो, ऐकलात का, ऐकलात का?
काय ग?
ते वरल्या आळीतली मुलगी नाही का?
हा, तिचं काय?
ती परवा निघून गेली मॅम.
काय, निघून गेली?
हो.
अग अग, आपली सोनी, आपली सोनी बी घरातच असती. तिच्यावर नीट लक्ष ठेवायचा, नाहीतर ती पण उद्या निघून निघून गेली तर. नाही नाही, आपण एक काम करू, आपण आपल्या सोनीचं लग्नच लावून टाकू.
हो, तुम्ही बोललेलं अगदी बरोबर आहे. बघा, एखादं चांगलं स्थळ बघून लगेचच उरकून टाकू.
हा, हे कसं अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ. आपण एक काम करू, तो पलीकडे समोर आहे ना का, त्यांचा पोरगा एकदम योग्य आहे बघ आपल्या सोनीसाठी. हा.
काय, मर्याचा मुलगा?
हा.
अहो, तुम्ही हे काय बोलताय? आपली मुलगी कशी कवळी कवळी, त्या मर्याचा मुलगा वयाने लईच मोठा आहे.
अहो आई बाबा, काय बोलता तुम्ही? आपली सोनू अजून लहान आहे, तिला साध्या शाळेच्या दप्तराचं वजन सुद्धा झेपत नाही.